आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
रात्री साडे साधारणतः साडे अकरा वाजता ते आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सेल्फ इन्फ्लिक्टेड गनशॉट इंजुरी होऊन ॲडमिट झाले. आल्यानंतर त्यांच्या उजव्या साईडच्या कवटीमधनं ॲक्टिव्ह ब्लिडिंग होती आणि डाव्या साईडच्या पण जी एक्झिट वुंड आहे तिथूनही रक्तस्राव होत होता. आल्यानंतर आम्ही अ, लगेचच त्यांना एंडोट्रॅकियल ट्यूब टाकून इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवर घेतलं. स्टॅबिलाईज झाल्यानंतर सी टी स्कॅन केल्यानंतर असं दिसून आलं की उजव्या साईडच्या कवटीमधून गोळी डाव्या साईडच्या कवटीतून थ्रू अँड थ्रू ब्रेनच्या थ्रू पास झालेली दिसली आणि कवटीचा हाड फ्रॅक्चर होऊन ब्रेनच्या मध्ये कवटीच्या हाडाचे काही तुकडे दिसून आले. तर त्याच्यावरती आम आम्ही अ, सर्व स्टॅबिलाईज झाल्यानंतर आज पहाटे अ, शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पूर्ण हाडाचे तुकडे आपण काढले. त्यांच्या ब्रेनच्या वरचं जे आवरण असते ते टिअर झालं होतं, ते रिपेअर केलं आणि डिकॉम्प्रेशन क्रॅनिओटॉमी करून व्हेंटिलेटरवरती अतिदक्षता विभागामध्ये आम्ही पेशंट शिफ्ट केले. आता ते आमच्या ह्या ट्रीटमेंटला चांगला रिस्पॉन्स देत आहेत आणि हळूहळू त्यांची रिकव्हरी होत आहे. तर तरीसुद्धा आम्ही चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास त्यांच्यावर एकदम क्लोज ऑब्झर्वेशनमध्ये आम्ही त्यांना I C यूमध्ये वॉच करत आहोत. नवीन काही लक्षणं आले त्या त्यानुसार आम्ही त्यांच्यावर उपचार करून अ, त्यांचा प्रतिसाद बघणार आहोत.
Thanks for watching Ekmat Digital.